Hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे दहा वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आज ना सकाळी जर जरा उशीरच झाला उठायला, तर सगळ्या कामांना उशीर झाला. दहा वाजले, अजून काहीच आवरलं गेलेलं नाही, कारण तर अद्विक रात्री खूप त्रास देत होता, झोपलाच नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझी झोप झाली नाही आणि सकाळी मग लवकर जाग आला नाही. आणि कशी तशी शिवांच्या स्कूलच्या आधी उठले, त्याला टिफिनवरती थोडंसं बनवून दिलं आणि त्यानंतर त्याला स्कूलमध्ये पाठवलं. मिस्टर ऑफिसमध्ये गेले पण बिना टिफिनचे गेले, त्यांना टिफिन दिला नाही कारण तो उशीर झाला होता त्याच्यामुळे. अद्विक अजूनही झोपलेला आहे, तो उठलेला नाही, तर तिकडचं अजूनही आवरायचं आहे, म्हणजे तिकडे तो झोपलेला आहे. तर आणि मग इकडे मी इकडे मग मी इकडचं किचनमधलं आवरून घेतलं. भांडी वगैरे तशीच पडली होती, रात्री घासलीच नाही, उशीर झाला होता त्याच्यामुळे. तर मग भांडी आता घासली आणि त्याच्यानंतर पिण्याचं पाणी आलं होतं ते भरून घेतलं आणि मग आता स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इकडे कुकर लावलेला आहे वरण भाताचं. तर शिवांशला टिफिनवरती नाश्ता बनवून दिला होता, तर मग याच्यामध्ये अद्विकला थोडासा ठेवलेला आहे. म्हटलं तो उठला की मग त्याला तो नाश्ता खाऊ घालते आणि स्वयंपाक पण मी आता करून घेते. फक्त आता मी वरण भाताचं कुकर लावलेलं आहे आणि घरातले सगळे कामं आवरायचे बाकी आहे. शिवांशच्या शाळेच्या टायमापर्यंत माझे घरातले कामं आवरून झाले पाहिजे. सोबतच मिस्टरांना टिफिन आज ऑफिसमध्ये नेऊन द्यायचं आहे. आता सगळा स्वयंपाक करते. तर चला मग आता मी पटकन चपाती आणि भाजीची तयारी करते. तोपर्यंत अद्विक उठते. अद्विक उठला की मग त्याला हा नाश्ता गरम करून देते, तो खात बसतो. मग मग मला तिकडचं आवरायला बरं पडते. कधी कधी एखादी दिवस असाही निघतो की ज्या दिवशी उशीर होतो आणि पूर्ण कामांना उशीर होऊन जातो. सकाळी उठायला उशीर झाला की मग सगळ्या कामांना उशीर होतो. चला असो, तर मी आता भाजीची तयारी करते आणि चपात्यांचं पीठ वगैरे भिजवून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता स्वयंपाकाची सगळी तयारी करून घेतली, म्हणजे वरण भात तर मी लावून दिला होता मगाशी, तर ते तो झालेला आहे. आणि ते भाजीची तयारी करून घेतली. तर आताच्या भाजीमध्ये ना पत्ताकोबीची सुकी भाजी करणार आहे आणि साधं वरण आणि भात असंच आणि चपात्या. तर चपात्यांसाठी सुद्धा पीठ मळून घेतलं. आता फक्त चपात्या आणि भाजी करायची बाकी. एकीकडे आता भाजी फोडणी देते आणि दुसरीकडे पटकन चपात्या करायला घेते, कारण अजिबात वेळ नाही आहे. म्हणजे स्वयंपाक करायचा आहे, घरातलं आवरायचं आहे आणि फ्रेश होऊन साडे अकरा वाजेपर्यंत फ्रेश होऊन मिस्टरांना टिफिन द्यायला ऑफिसमध्ये जायचं आहे. अद्विक ना आता उठलेला आहे, तर त्याला नाश्ता देते. सकाळी मी शिवांसाठी उपमा बनवला होता, त्यातलाच उपमा थोडासा ठेवला होता, तर आता त्याला खायला देते. तू बस खाऊन घे आणि मी स्वयंपाक करते. तर भाजीने इकडे ठेवून दिली आहे गॅसवरती. तर इकडे आता तवा ठेवलेला आहे गॅसवरती. कमी वेळ असला की कशी गडबड होते ना, म्हणजे असं असं वाटते आपल्याला की वेळेत होणार की नाही होणार. तर बघू आता काय होते. तर दहा वाजता तर मी आता स्वयंपाकाला सुरुवात केली होती, अर्ध्या पाऊण तासामध्ये होऊन जाते स्वयंपाक. आणि त्याच्यानंतर आता अद्विक झोपलेला होता, तर तिकडचं आवरायचं आहे हॉलमधलं. तर मग आता ते तिकडचं स्वयंपाक झाल्यानंतर आवरते आणि तोपर्यंत ना अद्विकचा बऱ्यापैकी नाश्ता पण खाऊन होतो.
तर वरण भात भाजी चपातीचा स्वयंपाक झालेला आहे आणि आता हे सगळं झाकून ठेवून देते आणि गॅस ओटा घासून घेतला आणि आता फक्त पुसून घ्यायचा बाकी आहे. तर आता किचनमधलं स्वयंपाक केल्यानंतर सगळं आवरून ठेवलेलं आहे गॅस, पण इकडे तुम्ही बघू शकता गादी तशीच पडलेली आहे, कारण त्या गादीवरती अधिक झोपलेला होता. आणि तिकडे बघा ब्लँकेट, चादरी वगैरे सगळ्या तशाच ठेवलेल्या आहे. तर आता त्या सगळ्या आवरून घेते आणि त्यानंतर बुडते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
तर झाडू वगैरे मारून झालं आणि इथे आंघोळीसाठी ना पाणी ठेवून देते, म्हणजे अद्विकसाठी लागते. मी तरी थंड पाण्याने करून घेते, कारण आता उन्हाळा सुरू झालेला आहे, गरम होते मस्त. तर थंड पाण्याने आंघोळ केली तरी आता एवढी थंडी वाटत नाही. आणि आता मी पोछा मारून घेते, कारण तर पोछा मारायचा राहिला. तर आता वाजले साडे अकरा आणि बारा वाजता शिवांशला घ्यायला जावं लागते स्कूलमध्ये. तर आता मिस्टरांना टिफिन द्यायला जाते. अद्विकला पण फ्रेश केलं, मी पण फ्रेश झाले. आता फक्त टिफिन पॅक करायचं आहे आणि मिस्टरांना नेऊन द्यायचं आहे. तर ऑफिसच्या बाहेरच नेऊन द्यावं लागतं, त्याच्यामुळे वेगळी तयारी केली नाही. ऑफिसमध्ये तसं अलाउड नसतं जेव्हा म्हटलं तेव्हा. तर हो पप्पाजीकडे जाऊ, कंपनीच्या बाहेर येतात मिस्टर आणि मग त्या टिफिन आतमध्ये घेऊन जाते. आणि घरी येते ना जेवण करायला कधी कधी, तर खूप दगदग होते, जेवण होत नाही व्यवस्थित. तर म्हणून मग म्हटलं, म्हणून मग म्हणते ते की जमलं तर टिफिन आणून देत जा. तर मग आता ज जमलं तर काय नेऊनच देते टिफिन. वरण भात भाजी चपातीचा टिफिन मिस्टरांना आता नेऊन देते. हो काय झालं, बरोबर दहा वाजता मी स्वयंपाक करायला लागले होते. तर स्वयंपाक करून गॅस ओटा गॅस आवरून घरातलं सगळं आवरून म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत माझे घरातले सगळे कामं आवरून झाले. फक्त कपडे धुवायचे बाकी आहे. कपडे ना आता मी शिवांशला स्कूलमधून आणलं की त्यानंतर वॉशिंग मशीनला लावते. चला तर आता असा टिफिन पॅक झाला आहे मिस्टरांचा आणि आता मी घेऊन जाते.
तर इथे बघा अद्विक निघाला आहे, ते बघा जाण्याची गडबड. तर आता मिस्टरांना टिफिन दिला आणि मी आता चालले घराकडे. आणि माझ्या मागे भरपूर मागे मिस्टरांची कंपनी गेलेली आहे. तर तिकडे जवळच दाखवू शकले नाही कारण तिथे बरंच ट्रॉफिक होतं आणि मग आजूबाजूला कंपन्यासुद्धा होत्या. आणि इकडे मिस्टरांची कंपनी आणि इकडे कंपन्याच कंपन्या आहेत. चला तर आता मिस्टरांना तर टिफिन देऊन झाले देऊन दिलेला आहे. आता शिवांशला घ्यायला जाते त्याच्या स्कूलमध्ये. सरळ इथे तिकडूनच शिवांशच्या स्कूलमध्ये जाते, घरी जात नाही कारण आता वेळ झाली, त्यांचं स्कूल सुटेल थोड्या वेळामध्ये. तर चला मग त्याला घेते आधी. तर आता घरी आले. आता शिवांश आलेला आहे स्कूलमधून. आता ह्या दोघांनाही जेवण द्यायचं आहे, माझं पण जेवण व्हायचं आहे. <clears throat> तर जेवण करायला बसायच्या आधी आता शिवांशला थोडंसं फ्रेश व्हायला वेळच आहे आणि लगेचच जेवण करायला बसत नाही, कारण त्यानंतर मग जेवण करत असतो. तर म्हटलं कपडे लावून देते वॉशिंग मशीनला पहिले धुवायला आणि ते धुत राहते तोपर्यंत मग आमचं जेवण वगैरे होऊन जातं. बोल ना काय झालं? नाही सापडला? कुठे गेला? घरी आल्या आला बॅट बॉल काढली आणि लागला खेळायला. भेटला? याच्या खाली बघ आहे का? वॉशिंग मशीनला कपडे लावून दिले. आता वॉशिंग मशीन कपडे धुत राहते तोपर्यंत आमचं सगळ्यांचं जेवण होऊन जाते आणि एक दोन घरातले अजून जेवण केल्यानंतर जे कामंसुद्धा होऊन जाते आणि त्यानंतर मग वॉशिंग मशीनचा टाईम पण संपतो. तर आता जेवण वगैरे करून झालं. जेवण केल्यानंतरची जे काही भांडी होती ती घासून इथे ठेवून दिली आहे. तर अजून वॉशिंग मशीनचा टाईम संपायला सव्वीस मिनिटं बाकी आहे, तोपर्यंत भांडी वगैरे लावून देते. मध्ये भांडी होते ते लावून दिले आणि आता जी भांडी मी घासून ठेवली होती ते आता एकात ठेवून देते. आणि मिस्टरांनी ना काल मिरच्या आणल्या. माझा मी माझ्याकडचा मिरची पावडर संपत आलेला आहे. मी मागच्या वर्षी एकाच किलोचा मिरची पावडर केला होता आणि त्यानंतर गावाला गेले ना तर आईने सुद्धा मला थोडासा मिरची पावडर दिला होता, तर आतापर्यंत पुरला. तर एवढाच मिरची पावडर आता माझ्याकडे शिल्लक राहिलेला आहे. तर दरवर्षी ना मी एका किलोचा मिरची पावडर बनवत असते, पण यावर्षी दोन किलोचा मिरची पावडर बनवणार आहे. पण सध्या तरी एकच किलो मिरची आणल्या. एक किलो ना मे महिन्यामध्ये वगैरे मी आणणार आणि तेव्हा मग एक किलोचा मिरची पावडर परत बनवून घेणार. कडक वाढ वाढवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग मिरची पावडर बनवायचं आहे. तर मिरची पावडर मी घरीच बनवत असते, जेव्हा बनवेन ना तेव्हा शेअर करेन. म्हणजे मिरच्या चांगल्या वाढल्या नाही, ओलसर असल्याने तेव्हा जर आपण मिरची पावडर केला तर त्याला जाळ्या वगैरे लागण्याची भीती असते, खराब होण्याची भीती असते. तर माझा दरवर्षी ना चांगलाच मिरची पावडर असतो, कधीच जाळ्या वगैरे लागल्या नाही. आज उद्या चांगल्या सुकू देते, परवाही चांगल्या सुकू देते, तीन दिवस चांगल्या सुकू देते आणि मग परवाच्या दिवशी संध्याकाळी हा मिरची पावडर याचा मिरची पावडर मी करून घेईन. चला तर आता ह्या मला टेरेसवरती घेऊन जायचे आहेत, तिथे सुकायला टाकायचे आहेत.
चला तर आता मिरच्या टाकल्या वरती. तर आता वॉशिंग मशीनमधले कपडे काढायचे आणि सुकायला टाकायचे गॅलरीमध्ये. चला मिस्टरांनी भाजीपाला आणला होता, तर त्यात ह्या हिरव्या भाज्या आणल्या होत्या, कोथिंबीर, पालक आणि मेथी. आता त्याच भाज्या घेऊन बसले निवडायला आणि मुलंही झोपले आहेत. म्हटलं ते झोपले तोपर्यंत भाज्या निवडते. मग शिवांश वगैरे उठला की त्याचा होमवर्क असतो आणि अद्विक उठला की मग तो काही हे कामं करू देत नाही, मग त्याचीच लुडबुड असते, भाज्या इकडे तिकडे फेकणार असं करतो. म्हणून मग म्हटलं की मुलं झोपले तोपर्यंत ह्या भाज्या निवडून घ्याव्या. तर कोथिंबीर आणि मेथी, कोथिंबीर आणि पालक झाली आहे निवडून. आता फक्त मेथी राहिली आहे निवडायची, तर ते निवडून घेते पटपट. आणि निवडून झाल्यानंतर मग थोड्या वेळात मुलं उठते, उठले की मुलं की त्यानंतर बोलते तुमच्याशी. भाज्या वगैरे निवडून झाल्या आणि पालक आणि कोथिंबीर ते फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि मेथी जी आहे ती इथे वॉशिंग मशीनवरती टोपलीमध्ये ठेवलेली आहे, कारण तर मी हिला ना थोड्या वेळामध्ये धुवून ठेवणार आहे उद्या सकाळच्या भाजीसाठी. तर ती बाहेरच ठेवली आणि लाईट पण गेली आहे, मुलं झोपले आणि आणि लाईट गेली आहे. तर आता लाईट गेली आहे तर गरमी होते, तर मुलं आता उठणार. भाज्या निवडत असतानाच लाईट गेली होती, तर मुलं जास्त वेळ झोपले नाही, ते उठले, दोघंही उठले, शिवांश आणि अद्विक आता उठले. तर म्हटलं ते उठले तर थोडासा चहा घ्यावा आणि आता मी चहा ठेवला आहे माझ्यासाठी, बघा ब्लॅक टी. तर आता चहा झाली की चहा घेते. काय चाललं तू, खूप हसू येते तुला? चहा लायला होती. चला चहा तयार आहे, चहा पिऊन घेते आणि सोबतच आता शिवांशचा होमवर्क करायला घेते. चला तर आता लाईट गेली आहे ना, काढलं बुक बघू कोणतं राहिलं अजून, हे आहे आणि हे आहे ना.
थ्री टाइम करायचं आहे. Three time.
तर आता शिवांश बसले ते होमवर्क करायला. तर शिवांश करते त्याचा होमवर्क आणि मी घेते माझी चहा. तर आता संध्याकाळचे पाच वाजले. हा व्हिडिओसुद्धा मी इथे सेंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Our Hearts beat to the city streets. We began to feel the fire.